नाही, पण ते नामांतर करणार बरोबर आहे, पण त्यासाठी ठराव घ्यायला पाहिजे, तो ठराव मंजूर व्हायला पाहिजे. महत्वाचं आहे.
आपण करमाळा तहसील येथे निवेदन दिलेलं आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
आज आम्ही सर्वांनी समविचारी लोकांनी एकत्र येऊन की करमाळा चौकाला जे सुभाष चौक नाव प्रचलित आहे किंवा त्या नावाला सुभाषचंद्र बोस यांच्या नावाची पार्श्वभूमी आहे म्हणण्यापेक्षा त्यांचं नाव एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये ज्यावेळेला सुभाषचंद्र बोस या महान क्रांतिकारकाचा दुर्दैवी विमान अपघातात निधन झालं, त्यावेळेला त्यावेळच्या स्वातंत्र्यप्रेमाने भारलेल्या युवा पिढीनं करमाळ्यातल्या उत्स्फूर्तपणे उत्स्फूर्तपणे नेताजी सुभाषचंद्र बोस असं नाव त्या चौकाला बहाल केलं होतं आणि कागदोपत्री तेव्हापासून नगरपालिकेकडे सुद्धा त्या चौकाची नोंद सुभाष चौक अशीच आहे.
तत्कालीन
पण ते सुभाष चौक हा शॉर्ट फॉर्म जरी असला तरी त्याचं मूळ नाव नेताजी सुभाषचंद्र बोस चौक असं आहे. आणि काही संघटनांनी नुकतीच नगरपालिकेकडे अशी मागणी केली आहे की त्या चौकाचं नाव बदलून श्रीराम चौक असं करण्यात यावं, अशी मागणी त्यांनी नगरपालिकेकडे रितसर निवेदन देऊन केली. त्याबद्दल आमचं काहीही म्हणणं नाही आहे. परंतु उद्या बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये आणि करमाळ्यातल्या वेताळपेठेतील राम मंदिराचा मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करमाळ्यात जे विविध कार्यक्रम आयोजित केले सुभाष चौकामध्ये वगैरे, त्या दिवशी सुभाष चौकाचं आम्ही नामांतर करणार असा मनमानी म्हणण्यापेक्षा स्वयंघोषित असा निर्णय त्यांनी सोशल मीडियावर आणि काही बातम्यांद्वारे जाहीर केल्याचं आमच्या निदर्शनाला आलं. त्यामुळं आम्ही आज प्रशासनाकडं तहसीलदार मॅडम असतील, प्रांत मॅडम असतील, पोल करमाळा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी असतील आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्याकडे आम्ही सर्व पक्षीय आणि समविचारी मंडळींनी एकत्र येऊन, कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आम्ही आमचं लेखी निवेदन प्रशासनाला दिलं आहे की या चौकाचं नाव, ज्याला नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं नाव ही पार्श्वभूमी आहे, त्याच्यामुळं त्या चौकाचं नामांतर करण्यात येऊ नये अशी आमची एक मताने आणि एकमुखाने मागणी त्या निवेदनाद्वारे आम्ही केली.
तुम्ही अजून दुसरी एक मागणी त्याच्यात केलेली आहे तुमच्या निवेदनामध्ये, राशीन पेठेचं नाव बदलून सीताराम.
हो, हा, ते ते कसं आहे, आम्ही त्यांना पर्याय सुचवला आहे.
ऑप्शन.
ज्यांनी ज्यांनी ही मागणी केली आहे त्यांना आम्ही हा पर्याय सुचवला आहे की तुम्ही आम्ही आम्ही सगळे रामभक्त आहोत. अखिल मानव जाती जातीच्या दृष्टीने प्रभू श्रीरामचंद्र हे दैवत मानलं जातं आणि आम्ही सुद्धा तेवढेच प्रखर रामभक्त आहोत. पण तुम्ही सुभाषचंद्र बोस या महान क्रांतिकारकाचं नाव बदलून त्या चौकाचं नाव श्रीराम चौक असं करण्याची जी मागणी केली आहे, त्याऐवजी तुम्ही तुमच्या तुमच्या म्हणण्यापेक्षा करमाळा शहरात एकमेव अशी पेठ आहे, राशीन पेठ, की ज्याला कसलीही राजकीय आपलं ऐतिहासिक पार्श्वभूमी नाही आहे त्या नावाला. तर त्या चौका सुभाष चौकाला लागूनच ती पेठ आहे. त्या पेठेचं नाव श्रीराम पेठ करा किंवा सीताराम पेठ करा, म्हणजे रामाचं नाव कुठून तरी त्या पेठेला जरी आलं तरी तुमच्या आमच्या सगळ्या राम भक्तांच्या भावना आपोआप व्यक्त होतीलच ना. त्याच्यामुळे फक्त सुभाष चौकाचं नाव बदलण्यात येऊ नये एवढी आमची एकमेव महत्त्वाची मागणी आहे.
आत्ता बावीस तारखेला काही संघटनांनी हे नाव बदलण्याचं आत्ता सोशल मीडियावर किंवा बातम्याच्या माध्यमातून घोषित केलेलं आहे, डिक्लेअर केलेलं आहे, हे बरोबर नाही आहे. तसं पाहिलं तर माझं नावसुद्धा रामकृष्ण आहे, म्हणजे माझ्या नावात बी राम आहे आणि कृष्ण आणि कृष्ण पण आहे. परंतु याचा अर्थ असा नाही होय की ही जी आता सध्या देशामध्ये किंवा सगळीकडं त्यातल्या त्यात करमाळा तालुक्यामध्ये शहरामध्ये जे अशा पद्धतीचं नाव बदलण्याचं काम जे चाललेलं आहे ते अनेक वेगवेगळ्या समाजामध्ये तेढ निर्माण होणार आहे. वादग्रस्त हा विषय आहे. हा विषय हा घेऊ नये त्या दृष्टीनं आज आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेब असतील, करमाळा पोलीस स्टेशन असेल, मुख्याध्या मुख्याधिकारी असतील, हे या संदर्भात आम्ही आपलं या ठिकाणी नाव नावात बदल होऊ नये चौकातल्या म्हणून आम्ही निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. याची शासनाने दखल घ्यावी आणि हा जो जो त्यांचा उद्देश आहे तो उद्देश सफल होऊ नये त्या दृष्टीने आम्ही सर्व सामाजिक संघटनांनी, समविचारी लोकांनी आज या ठिकाणी जे निवेदन दिले त्याची शासनाने दखल घ्यावी या निमित्ताने आम्ही सगळ्यांची विनंती करतो. धन्यवाद.
या तर तहसीलला जे निवेदन दिले त्या अनुषंगाने श्रीराम चौक म्हणजेच श्रीरामाला विरोध अशा प्रकारचे एक म्हणजे म्हटलं जाऊ शकतं की श्रीरामाला विरोध होतोय का, या संदर्भात काय सांगाल?
नाही, असं काही नाही.
नाही, असं काय नाही, कुणाच्या धार्मिक भावना त्यांनी सुरुवात केली असं, पण द- माझा जन्मच त्या दत्तपेठेतला आहे आणि सुभाष चौक ती लेनच माझी. हायकोर्टला सुद्धा दिलेल्या पत्त्यात आम्हाला लेन सुभाष चौकच टाकावं लागते, म्हणजे काय आजचा पुरावा नाही, माझ्या वयापासूनच्या अगोदर तो पुरावा आहे. मग तसं जाती असेल तर प्रत्येक चौकाला नाव देण्यापेक्षा विकास राजकारण ह्यांच्या डोक्यात कुणाच येतंय का? आज करमाळ्याचा मसन वाटा जरा ह्याच्याकडे बघण्यापेक्षा चौकाचं नाव बदलण्यात काहीच फायदा नाही. ते किती मोठे सुभाषचंद्र बोस ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं आपल्याला, त्यांचं नाव बदलून तुम्ही धार्मिक ते निर्माण करण्यापेक्षा तुम ज्या गल्ल्या आहेत बा इतर ज्यांना काहीच संदर्भ नाही त्यांना देवाचे नाव दिलं तर आमची काहीच अडचण नाही त्याला. म्हणजे धार्मिक तेढ नाही किंवा आमचा रामाला विरोध नाही, रामाच्या आमच्या वर्गण्या दिल्यात ह्याच्याबद्दल आमचा रामाला विरोध नाही, आमचा विरोध आहे तर चुकीच्या प्रथांना. अशाने जर पायंडा पडला तर करमाळा शहरात नाव सुद्धा बदलावं लागेल, त्यासाठी नवीन एखादं नाव येईल, मग ते बी मान्य करतं का आम्ही सगळ्यांनी? आमचा विरोध फक्त चुकीच्या प्रथा पायंडा नाही, आमचा देवांना विरोध नाही. त्यांनी जे चालू केलं असेल त्यांना आमचा बिलकुल विरोध नाही. भविष्यात त्यांनी त्यांच्या घराला ह्यांना नावं द्यावं ना, तो त्यांचा लोकशाही दिलेला अधिकार आहे, म्हणजे हा समाजाचा अधिकार हिसकावून घेण्याचा प्रयत्न आहे, त्याला आमचा विरोध आहे.
नेताजी सुभाष चौक, त्याला नेताजी सुभाष चौक, सुभाषचंद्र चौक असं आपण बोलतो. ते स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस असं त्याचं नाव आहे त्या चौकाचं. त्या चौकाचं नामांतर बद आहे ते ठेवावं आणि ते बदलू नको, बदलू बदललं नाही पाहिजे, कारण त्याला पार्श ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. स्वातंत्र्य सेनानी स्व नेताजी सुभाषचंद्र बोस असं त्याचं नाव आहे आणि तेच कायम ठेवावं.
मला ऐतिहासिक वारसा आहे स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांचा, किंवा त्या चौकाला स्वातंत्र्यपूर्व काळापासून नाव देण्यात आलेलं आहे, तर त्या नावाला आपण जसेच तसे ठेवण्यात यावे ही आम्ही सर्वांकडनं निवेदन देण्यात आलेलं आहे.
तुम्ही एकीकडं अ, सुभाष चौकाला श्रीराम चौक असं नाव करण्याची मागणी केली जाते, दुसरीकडं अ, नाव बदलू नका अशी मागणी केली जाते आणि त्यात तुम्ही अ, शाहू फुले शाहू आंबेडकर असं नाव देण्याची मागणी केली आहे आणि दोन्ही एकाच वेळी निवेदन दिले.
बरोबरच आहे. आठ दिवसापासून जो वाद चालू आहे, सुभाष चौक श्रीराम चौक हे नाव देण्यात यावे, पण जे नाव अस्तित्व आहे तेच नाव ठेवलं पाहिजे मुळात, पण धार्मिक ते निर्माण होऊ नये यासाठी मी या अगोदर बी सांगितलं होतं की नामांतर करण्याऐवजी करू नका, आणि जर करायचं असेल तर शिवफुले शाहू आंबेडकरचं नाव तुम्ही करा. आणि शिवफुले शाहू आंबेडकर यांची भूमी आहे, ती संतांची भूमी आहे, या भूमीमध्ये कुठंही जातीय निर्माण होऊ नये, सलोखा राखला जावा. याच कारणाहून आज सर्व एकमुखीने निवेदन सुद्धा दिलेलं आहे की प्रत्येकाने बाबा श्रीराम चौकाचे नाव बदलण्यात येऊ नये, ते सुभाष चौकच नाव ठेवण्यात यावे. आणि याच अनुषंगाने मी माझ्या भीमदत्त संघटनेवतीने निवेदन दिलं आहे की यामध्ये मी स्पष्ट म्हटलेलं आहे की श्रीराम चौक हे नाव देण्याऐवजी तुम्ही शिवफुले शाहू आंबेडकर हे नाव द्या, आणि जर द्यायचं नसेल तर कुठलंही नाव न बदलता जशात तसे ते सुभाष चौक हे नाव ठेवण्यात यावे, ही भीमदत्त संघटनेची माझी मागणी आहे.
बस
चौक या नावाला कुठेतरी बदलण्यासाठी श्रीराम चौक असं म्हटलं केलं जातंय, म्हणजे राजकीय दृष्टिकोनातनं हे सर्व केलं जातंय का?
मला तर तसंच वाटायला लागले. आता मला असं वाटायला लागले करमाळा तालुक्याचं नाव बदलण्यात येऊ नये अशी मला अपेक्षा आहे की आता आहे तरी नाव नीट ठेवावं.
म्हणजे येणाऱ्या निवडणुकांमध्ये ह्या नावाच्या राजकारणामुळे म्हणजे नावाच्या राजकारणावरूनच मतदान खेचण्याचा प्रयत्न दिसतो का?
हां बरं, आपण काय बोल म्हणजे आपण काय बोलायला गेलं तर ते कसं होतं, दैवताला ह्यांनी आडवं लावलं, त्या नावाला आडवं लावलं. आता आमच्या बी घरात रामाच्या मूर्त्या आहेत, आम्ही बी वर्गण्या देतो, कार्यक्रम घेतो, पण सुभाषचंद्र बोस एक स्वातंत्र्य सैनिक आहेत, आमचे वडील बी स्वातंत्र्य सैनिक होते, आम्ही बी मानतो त्यांना. पण आता ही नावच बदलायला लागले मला आता काय बोलायचं, नाव बदलायचं काय कारण आहे? नाव बदलल्यावर तुम्हाला सांगतो करमाळा शहरात त्याचा तेढ निर्माण होईल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आहे हे नाव राहून द्यावं, त्याच्यात कुणी काय आता वेगळं काय घडू नये, अनुचित प्रकार घडू नये, एवढी अशी माझी अपेक्षा आहे.
सुभाष चौकाचं नाव अजिबात बदलू नाही त्यांनी. काल जन्मलेली पोर आहेत, काय बी करायला लागल्या तसं नाही. पुणा चौक नाव होतं त्या सुभाष चौकाचं, पुणे चौक नाव होतं. ऐतिहासिक चौक आहे ती, त्याचं नाव बदलू नये. रामावर आमची बी श्रद्धा आहे, प्रेम आहे, मानतो रामाला, पण हे असं करायचं नाही. एवढंच आमची मागणी आहे, दुसरं काय नाही. बस.